नाही, एक काढून त्याच्या हातात दे.
अरे पण इथे बस तू, इथे बस, इथे बस, मग दीदी देणार तुला, इथे बस.
अरे श्रेयांना किती घाई झाली आमच्या. बाईक बघा आमची.
ती बाईक आणि खाली वाली बाईक. आता अजून दीदी करणार, काकी करणार अजून तुझ्या, मग परत एकदा खायला.
ही बाईक, ही बाईक.
वाटीत खातो.
तो बघ, आई, आई, कागद, कागद,
काऊ वा.
अरे कागद का
कागद.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, Shrihan. Happy birthday to you. आमचे गिफ्ट दीदीनी,
आमच्या दीदीने गिफ्ट आणला आणि हा आणलेला आहे काकीने गिफ्ट.
काकीने.
भीमा आवडीनं बाई खाई कांदा न भाकर. कशी आहे बाबूचा ड्रेस?
सो आमचा केक आलेला आहे
एक तास झालेला आहे केक येऊन.
आणि आरतीचा ताट आणि आमचा बर्थडे बॉय बसलेला आहे टिपॉय वर.
तिघांना असं तर बरं आहे. बाबूचा केक आलेला, केक.
आणि मग केक कुठे ठेवायचा?
केक कुठे ठेवणार? आपल्याला केक कापायचा आहे ना, मग उठ तिथून.
उठा उठा लवकर उठा.
उठा, चला उठा, चला उठा उठा उठा.
हॅपी टू करायचं आपण. Happy to, happy to, happy to.
Happy to. हा,
Shah open होईल काय केक?
अरे वा,
झाला. अरे बाईक दाखवा आम्हाला पटकन.
बाईक दाखवता बाबूची बाईक.
आणि निकेशने केक ना चुकीचा आणलाय, मला दिसते दिसते. हा, सांगितलेलं तसं नाही दिलेला आहे, थोडा चेंज.
बाबूची बाईक कोणती आहे श्रेयान?
अरे वा, ते बघ नावाने त्याचा शोच येत नाहीये. नाव असते ना वरती टॉपर मध्ये सांगितलं त्याला नाव. आणि निकेश गेला केक आणायला आणि मी नव्हती गेलेली. आणि वरती येऊन सांगते मला वरती नावं नव्हती ना.
ओके, अजून काय पाहिजे? हा ठीक आहे, ठीक आहे, चला आता काय करणार,
ओके, अरे नावाने छान आला. सो हॅपी बर्थडे Shrihan. आणि आमची बाईक आणि डेकोरेशन पण मस्त बाईकचं. वाव, ए बर्थडे बॉय बस केक केक.
चला बाबू आता केक कापायला बसणार.
बाप्पा खाऊ पण देणार माझ्या बबडाला. पहिला आ करणार ना तू.
हॅपी हॅपी कोणाची श्रेयान?
हॅपी तू.
हॅपी कोणाच्या?
कोणाच्या हॅपी? कोणाच्या हॅपी? हा देणार माझ्या बछडाला.
अरे बाप रे
आणि का आले वा,
खाऊ खाऊ.
खाऊ पहिला आम्हाला. खाऊ. हे बाप, देणार थांब देणार. Happy birthday.
Shriyan, happy birthday to you.
त्याला पहिला खाऊ पाहिजे.
अरे काऊ पाहिजे बाबूला?
सॉरी सॉरी, बघ हे घे.
पहिले खाऊ तरच तो घेणार.
खाऊ पहिला.
म्हणते हाच.
ए बाबडा नाही हा, हातात नाही हा, आता बस झाला,
चालू चालू तुला.
श्रियान हातात नाही घ्यायच्या.
बस झाला. अजून केक खायचे तुला.
अजून केक आहे आमचं. डेकोरेशन बघा, गाडी बाईक बघा आमची.
ती बाईक आणि खाली वाली बाईक. आता अजून दीदी करणार, काकी करणार अजून तुझ्या, मग परत एकदा खायला.
ही बाईक, ही बाईक, बाबूची बाईक खाली आहे, स्कूटी.
बस. नाही द्यायचं द्यायचं.
ही बघ अजून देणार, सगळी तुला देणार.
मी देते तुला, देते.
हा देणार. बस तू बस, बस खाली बस.
खाली बस, खाली बस, खाली बस.
मग बस. दिवा फक्त वरती बघ. ए देणार, शपथ की यू.
खेचून घेतो.
श्रियान
देणार देणार.
ए बाबू,
गोड खाणार जबर.
हा, आता टिटा लावून घ्यायचे पटकन.
थांब थांब.
हा बघ श्रेयान, तो चाकू इथे आहे,
थांब देते.
ए बाबू, केक कापायचे केक.
चाकू इथे आहे, नंतर केक कापू. श्रेयन ए अंगावर, श्रेयान अंगावर घेशील सगळं तेल वगैरे.
श्रीयू. हा मग बस बस
हा बस बस.
खाऊ दे त्याला.
बस.
हा हा घे, हा घे, हा घे, काऊ घे, काऊ घे, काऊ घे, काऊ घे.
घे.
बाबू थांब ना, थांब ना राजा, एवढं नाही करते. हा बस, आता बस. अरे
नाही, एक काढून त्याच्या हातात दे.
अरे पण इथे बस तू, इथे बस, इथे बस, मग दीदी देणार तुला, इथे बस.
अरे श्रेयनला किती घाई झाली आमच्या.
हा बस बस, दीदी दे हा बाबूला,
केक काप, केक त्याला काही समजलंय ना अजून.
दीदी दे हा.
नाही त्याला बघ.
हे दीदी पण देणार, सगळे देणार, काऊ देणार बाबूला.
केक ते केक सारखं वाटलं नाही ना रे कलर वरून.
त्याला वाटीतनच पाहिजे, देणार पण दीदी बाबडी.
हा, तो केक सारखा खुश झाला, खुश.
अरे बाप रे, खुश खुश. अरे वा वा, किती खुश झाला श्रेयान
आता काय
तो आता हसलाय जरा.
बाबू.
त्याला तेच पाहिजे होतं. फोटो काढ. इथे आला
अरे
बापरे,
ना आमच्या अक्क्यांचाच घेऊन खातो ना, खाऊ
बाप रे,
हा
बोलतो, स्वतः वाटीत घेतो.
काय बाबूला दिलाय?
हाताने खायला ना
हा, वाटीत खातो.
काऊ दिला.
तो बघ, आई आई कागद
अरे
वा.
कागद कागद.
अरे, कागद खातो कागद पण काही.
Happy birthday to you, happy birthday dear Shrihan, happy birthday.
Happy birthday to you.
A bar bar दिन ये आए, बार ये गाए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Shreya, happy birthday to you Shreya, happy birthday to you, happy birthday
Birthday to you Shrihan, happy birthday to you Shrihan,
Birthday to you.
to you.
ए बाबडा.
बस झाला आता, बस झाला.
अरे वा.
कळलं त्याला केक.
हा
पण हा ड्रेस मस्त वाटतो ज्याने घातला.
कुठला?
हा ना, हा भारीच आहे.
मस्त.
आमचे गिफ्ट दीदीनी,
आमच्या दीदीने गिफ्ट आणला आणि हा आणलेला आहे काकीने गिफ्ट.
काकीने, सगळे ओपन करून बघायचे आहेत.
आता अरे बाप रे श्रेयन काय,
अच्छा हे बघ, छोटस टेडी, छोट छोट टेडी.
अरे बाप ले.
आणि बाबू असे घेऊन रोज गाई गाई करणार. आणि हे बघ पिपी, त्याला पिपी आवडतो, पिपी त्याला जाम आवडतात.
आणि हे बघ काय, पिपी, हे बघ पिपी पिपी.
अरे बापले, हा ह्याला गाई करायची रोजची बा, अशी गाई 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 गाई, हा गाई गाई.
काय आणला दीदीने? हा काय गाई करायची आहे टेडीला.
आणि हे ह्याला वाजवायचे असे, तू रडला ना की असे असे वाजवायचं, हे बा असे असे वाजवणार. हा आणि शाईलनी पार्सल दिलेला.
आणि हा शाईलने, हे बघ शाईलने काय दिलंय, शाईलने पार्सल पाठवून दिला इकडून.
सगळं काढले कपडे.
कन्फ्यूज काढले कारण तो ड्रेस ना सगळा पूर्ण क्रीमनी माखून टाकेल.
हे शाईलने दिलं आम्हाला, हे शाईलने दिलं. आणि ही काकाने कॅडबरी दिली आणि ही काकीने ड्रेस आणला.
मागच्या वेळेस सगळा सोफा त्याने रंगवलेला. अच्छा हा पण आई शपथ.
अजीब श्रियान, हे बघ काय.
गॉगल दाखव.
बाप रे.
तुम्ही घेतलेला ना त्याच्यामधला सेम पाहिला होता.
श्रियान.
मॉम अँड मी मध्ये गेलेला.
नाही.
हे बघ गॉगल.
काकीने बघ काय आणलाय, माहिती आहे तुला?
गॉगल गॉगल ए.
श्रियान.
गॉगल आहे, गॉगल.
ए, हा जॅकेट कोण घालतो माहिती आहे काय श्रियान?
अरे बघ तिकडे.
ए.
अरे गॉगल बघ, त्याचा लक्ष माहितीये कुठे? टीव्ही नाही, खाण्याकडे लक्ष आहे त्याचा.
केक वर लक्ष सगळ्यांच्या.
हात कसला मारे लागला.
हा.
मिस्टर आहे ना, भीमा आवडीन बाई खाई कांदा न भाकर, कशी आहे बाबूच्या ड्रेस. छोटासा बर्थडे पण एकदम भारी झाला. भारी म्हणजे मस्त झाला ना. आणि आमची पाहुणी गेली घरी. एक पाहुणा फक्त जो डेकोरेशनला येणार होता मला हेल्प करायला, तो झोपून आहे अजून. आता जायचं नाव काढत नाही. आणि यायच्या वेळेस ना लेट केला त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला एवढा लेट झाला. पण श्रियांना मी प्रॉमिस केलेला की 12च्या आत तुझा केक कापणार म्हणजे कापणार.
आमचं काय होतंय ना तेच आम्हाला कळत नाहीये. टाइमच आम्ही प्लॅनिंग करतो ह्या ह्या टायमात आपण हे हे करायचं, पण बिलकुल होत नाही. आम्हाला नेहमी लेट होतो, नेहमी म्हणजे नेहमीच. आणि या वर्षी ना आमचं फर्स्ट टाइम असं झालेलं आहे या वर्षी पण. आणि असं म्हणजे हल्ली मोस्टली आम्हाला ना असं ट्विनिंग थ्रिनिंग करायचं म्हणतात, म्हणजे तिघांचं सेम टू सेम मॅचिंग, की आम्हाला भेटतच नाहीये. एक तर मला भेटत आज आम्ही तिघं पण तीन त्रिकुट होतो, वेगवेगळ्याच काहीतरी आम्ही तिघं होतो.
एक दोन आम्हाला टाइम नाही भेटत पहिली गोष्ट.
माझं वेगळंच, मला भेटत नव्हता.
पण श्रियान भारी होता. श्रियानचा ड्रेस बॅग वगैरे घातलेली, पैसे पैसे वगैरे त्यात होते की नाही मी काही चेक नाही केले, आता बघायला लागतील.
एकदमच डॅशिंग होता. म्हणून नाही, तुम्ही आता मग हिचे सगळे आधीचे, ह्यांचे सगळे आधीचे ब्लॉग, बड्डेची शॉपिंग, बड्डेची शॉपिंग. सो म्हणून आम्ही सारखी रोज रोज बाहेर पडायचो की आम्हाला थ्रिनिंग करायची होती, आम्हाला काहीतरी मॅचिंग मॅचिंग मिळेल तिघांना. पण म्हणून पहिला आम्ही श्रियांना ड्रेस घेतला. श्रियांना मिळाला. हा, इकडे बोलूयात ना. हा, श्रियांना मग आम्हाला ड्रेस घेतला आम्ही त्याचा. आणि मग नंतर असं होतं की श्रियांना मॅचिंग म्हणून तर निकेशला बघूया, तर निकेशला नाही मिळाला. मग निकेशला पण आम्ही तसंच लागलीच घेऊन टाकलं घाई घाईमध्ये. नंतर मला आम्ही 2 दिवस फिरलो, मला पण नाही मिळालं. मग मी साधा सिंपल आपला असाच घेतलेला आहे माझा ड्रेस. इतका पण काय आम्हाला आवडलं नाही, पण घाई गडबड अशी की घेऊनच टाकला मग शेवट. आणि आमद मग तिघं पण पण आम्ही असं झालं, श्रियांचा ड्रेस आम्ही घेतला, पण असं म्हणजे कोइन्सिडन्स म्हणायला लागेल आमचा असं की सगळं त्याला मॅचिंगच झालेलं आहे.
सगळं matching, cake matching, decoration पण.
cake तर मॅचिंग झाला, डेकोरेशन पण सगळं थोडंफार मॅचिंग त्याला झालेलं आहे. आणि ही बाईक बेस्ट.
बाईक.
आमची बाईक
आहे ना, स्पोर्ट बाईक.
आमचा बाईक लवर होता, त्याला सारखं बाईकचं खूप वेळ लागलेला आहे खूप. आणि आपल्या आपण त्याला गिफ्ट दिलेच नाही.
अरे यार, आमची गिफ्ट राहिली तशी.
आणि आम्ही तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवू आम्ही त्याला काय काय गिफ्ट घेतले ते. आणि कोणाला आमंत्रण नव्हतं, घरातच आम्हाला करायचं होता, फक्त आमचे शेजारीच होते. आणि एक बाहेरून म्हणजे आमच्या भरपूर लांबून आमचा मामा आलाय.
हा बघा मामा, ए मामा, मामाचं तोंड वाकडा आहे आता.
सो असा आमचा छोटासा आजचा आम्ही सेलिब्रेट केलेला आहे बर्थडे. आणि श्रियांचा ड्रेस मस्त होता आणि श्रियांच्या ह्याच्यात सगळं मॅचिंग, केक पण मॅचिंग आणि श्रियांची चेअर पण श्रियांची मॅचिंग झालेली.
अरे हा, चेअर पण होती.
फक्त एकच त्याचा प्रॉब्लेम असा होता की तो फोटो काढून द्यायला तयार नव्हता.
स्माईल द्यायला मागत ना अजिबात.
आमची स्माईल लय कॉस्टली होती. विदाउट मोबाईल स्माईल, हा हसली हसतो कशा, लगेच हसून दाखवणार. आणि मोबाईल केला ओपन की कधीतरी क्वचित अमावस्या पौर्णिमेला खुश असतो. आणि आता तो मस्त हसतोय, खेळतोय वगैरे. आणि मला असं झालं की हा डेकोरेशन नाही काढावा. खूप छान, म्हणजे ना ही बाईक मला खूप जास्त आवडली. हा डेकोरेशन मला खूप खूप आवडला. आणि ही माझी बाईक, वा, मला खूप म्हणजे खूप जास्तच आवडलेली आहे. असं वाटतं हे असंच ठेवावं. तर निकेश काय बोलतोय माहितीये का, हा आपण असंच ठेवू, गणपती वगैरे सगळे गेले ना, नवरात्री वगैरे, की मग आपण काढायचं. तोपर्यंत हे बलून्स तर गलून जाणार, पुन्हा असे गळतीलच, फक्त हे राहतील चांगले.
हवा निघून जाईल त्याच्यातून सगळे.
हे बलून्स टाईप म्हणजे असं वेगळं थोडं आहे ना.
पण कमेंट करून नक्की सांगा, नक्की म्हणजे नक्की, आमची फक्त बाईक कशी आलं, बाईक कशी वाटली,
खरोखर फक्त हा एक तुम्हाला चुकी सांगते मी, काय झाली माहितीये आम्हाला कळलं नाही ऍक्च्युली, ह्याचा अंदाज नाही आला.
कशी वाटली बाईक? फक्त हे हा
एवढे मोठे मोठे आहेत ते, छोटे आहेत आम्हाला असं वाटलं, म्हणून आम्ही असं डेकोरेट केलं. आणि मग नंतर लास्टला आम्ही हे असं इथे लावणार होतो आणि नंतर कळलं की ते ह्याच्यावर आम्ही आधी बघितलंच नाही की असं लावायचं आहे ते. मग हे स्टार इथे आले असती आणि एक स्टार इथे, हे दोन जे लावलेत ना स्टार ब्लॅक वाले, ते असे दोन्हीकडे होते. पण प्रॉब्लेम असा झाला की हे सगळं निघून गेलं असतं, एकदम असं मोठं वाटलं असतं, म्हणून आम्ही स्टार खाली लावले आणि मग हे दोन असे. पण इतकं भारी वाटते ना, जामच भारी वाटते. आणि बाईक, आमचा बर्थडे बॉय बघा तिकडे फिरतोय. श्री बाईक, त्याने अजून ही बाईक बघितलेली नाहीये ना.
काका काकी करायला लागलेला आहे.
मग गुड नाईट कर, चल गुड नाईट कर.
हा, गुड नाईट कर काकाला आणि ये चल.
ही बघ बाईक, बाबूची बाईक, ही बघ बाईक. त्याला अजून कळत नाही, कळलेलं नाही की ही बाईक आहे म्हणून तर,
समजत नाही फोटोमध्ये तीच, व्हिडिओमध्ये बरोबर ती बाईक दिसते, पण अशी समजून येत नाही ती बाईक,
की ही बाईक आहे म्हणून तर. आणि केक थोडासा माझा मूड झाला ऑफ, कारण की केकवर ते नाव होतं, मी सांगितलं ते नाव त्या केकवाल्याने दिलं नाही. आणि निकेशला पण कळलंच नाही की नाव होतं की नाही, त्याच्यामुळे.
कारण ऑलरेडी लेट झालेला म्हणून मी घाईघाईमध्ये घेऊन आलेलो आहे.
हा, आणि असोच तो असा मस्त छान असा आमचा बर्थडे झालेला आहे सेलिब्रेट. छोटासा का होईना पण आमच्यासाठी तो मोठाच होता बर्थडे, म्हणून आमची एवढे दिवस तयारी तयारी चालू होती. बर्थडे असतो 15 मिनिटाचा, पण तयारी असते 8 दिवसापासूनची, आहे ना आपली अशी झालेली.
हो.
सो ब्लॉग भरपूर मोठा होत जाईल, भरपूर बोलण्यासारखं आहे. आणि असं होता होता आमच्या श्रियांना 2 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आमच्या आयुष्यात अजून खूप सारे असे म्हणजे श्रियांसोबतचे छान छान असे मुवमेंट्स येणार आहेत. सो हा ब्लॉग्स आम्ही इथेच एंड करतो. आणि आमचं डेकोरेशन सांगा कसं झालेलं, आमचा बर्थडे बॉय कसा दिसत होता ते पण कमेंट करून सांगा. आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे जर ब्लॉग्स आवडत असेल तर चॅनल ब्लॉग्सना लाईक करा. सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हा ब्लॉग इथेच एंड करतो. बाय.